नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, फेब्रुवारी महिना संपलेला आहे आणि मार्च महिन्याची सुरुवात झालेली आहे, तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता, आठवा हप्ता अजूनही अकाउंटमध्ये जमा झालेला नाही. तर त्याबद्दल बऱ्याच जणी संभ्रमात आहे की आपलं जे अकाउंट आहे किंवा आपण जो केलेला अर्ज आहे तो रद्द करण्यात आलेला आहे का, किंवा मग आपण या योजनेतून बाद झालेलो आहोत का. तर बघा, असे सर्व प्रश्न जे आहेत ते महिलांसमोर आहेत आणि त्याच प्रश्नांची उत्तरं घेऊन आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अशी बातमी आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे आणि अखेर आठ मार्चला महिला दिनानिमित्त दोनही महिन्यांचे म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च या दोनही महिन्यांचे पैसे जे आहे ते तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. पण ते कधी? बघा, तुम्ही जर या योजनेमध्ये पात्र असाल तरच तुम्हाला या दोनही महिन्यांचे पैसे एकत्रितरित्या तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आता बऱ्याच जणांचे क्वेश्चन येतील की एकवीसशे रुपये येणार नाही का? तर बघा, हा जो मार्च महिना आहे तोपर्यंत तरी आपल्याला तीन पंधराशे पंधराशे अशाच पद्धतीने महिन्याचे पैसे जे आहे ते दिले जाणार आहे. एकवीसशे रुपये जे आहे त्याबाबत चर्चा जी आहे सध्या अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्याच्यानिमित्त चर्चा जी आहे ती सुद्धा होईल आणि त्याच्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये कदा कदाचित हे पंधराशेचे एकवीसशे रुपये म्हणजे सहाशे रुपये वाढ जी आहे ती लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये होऊ शकते. त्याच्याबद्दल निश्चित अशी माहिती काहीही आलेली नाही. पण आता फेब्रुवारीचा महिना आला नाही म्हणून सर्वच जणी खूप अस्वस्थ आहेत किंवा मग आपल्याला पैसे का नाही आले असं बऱ्याच जणींना वाटत आहे. तर त्याच्याबद्दल महत्त्वाची बातमी ही आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आणि नववा हप्ता जे की दोन हप्ते पंधराशे आणि पंधराशे असे तीन हजार रुपये एकत्रितरित्या आठ मार्च महिला दिनानिमित्त गिफ्ट म्हणून मिळणार आहे. तर त्याच्यामुळे काळजी करण्याची अजिबात गरज नाही, पण त्याच्यासाठी काही अटी आहे आणि सध्या चेकिंग जे आहे ते सुद्धा सुरू आहे आणि बराच कालावधी जो आहे तो सरकारला चेकिंगसाठी मिळेल मिळालेला आहे. बऱ्याच जणींचं काय झालेलं आहे की जानेवारीमध्ये जो हप्ता येणार होता तर तो हप्ताच आलेला नाही. डिसेंबर आणि जानेवारीमध्ये सुद्धा बऱ्याच महिला ज्या आहेत त्या वगळल्या गेलेल्या आहेत. कारण काय तर फोर व्हीलर असणं किंवा मग खूप जास्त प्रॉपर्टी असणं म्हणजे खोटी कागदपत्र जमा करून सुद्धा बऱ्याच महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलेला आहे. आता अशा ज्या महिला असतील की ज्यांच्याकडे अडीच लाख रुपयांच्या पुढे उत्पन्न असेल, त्याचबरोबर ज्या महिलांच्या घरी फो चारचाकी वाहन असेल किंवा इतरही एकाच घरामध्ये चार पाच महिला असतील आणि त्या सर्वांना पैसे येत असतील तर अशा महिलांनी काळजी करू नका. तुमचे जे पैसे आहेत तर ते तुमच्याकडे रिटर्न मागितले जाणार नाही. तुम्ही जो लाभ घेतलेला आहे ते पैसे सरकार रिटर्न मागणार नाही, पण तुम्हाला यापुढे हप्तासुद्धा मिळणार नाही आहे. बऱ्याच जणींचं नाव जे आहे ते यादीतून रद्द करण्यात आलेलं आहे. जवळजवळ पाच लाख महिला ज्या आहेत तर त्यांची नावं रद्द करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे जे नियमांमध्ये, अटींमध्ये, निकषांमध्ये बसत नाही तर अशा महिलांना पैसे आले किंवा पैसे जर त्या महिलांना आले नाही तर तुमचं नाव जे आहे ते यादीतून रद्द करण्यात आलेलं आहे हे तुम्ही समजून घेऊ शकता.
कारण सध्याचा जो कालावधी घेतलेला आहे, संपूर्ण फेब्रुवारी महिन्याचा कालावधी जो आहे सव्वीस जानेवारीपासून आपल्याला बघा सव्वीस जानेवारीला सातवा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेला असेल. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीपासून तर साधारणतः आज तारीख आहे तीन मार्च आणि एकूण तारीख जी असणार आहे ती आठ मार्च. तर एवढ्या वेळामध्ये सरकारच्या ज्या ही योजना आहे लाडकी बहीण योजना, तर याच्याबद्दल सगळी चौकशी जी आहे ती चालू होती आणि असणार आहे. आणि त्याच्याचमुळे बऱ्याच महिला ज्या आहेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे आहे, त्याचबरोबर ज्या घरामध्ये चार पाच महिला या योजनेचा लाभ घेत आहे, बऱ्याच महिला अशा आहेत की नमो शेतकरी किंवा बाकीच्या ज्या योजना आहेत त्यांचा सुद्धा म्हणजे सरकारी ज्या योजना आहेत त्यांचा पण लाभ घेत आहे. तर अशा सर्व महिलांची नावं जी आहे ती बाद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एखाद्या घरातील व्यक्ती आयकर दाता असेल, आयकर भरत असणारी एखादी व्यक्ती असेल, त्या घरातल्या महिलांची नावं सुद्धा लाडकी बहीण योजनेतून रद्द होणार आहे. आता याबद्दल नक्की माहिती नाही की किती महिलांची नावं रद्द होणार, पण साधारणतः फेब्रुवारी महिन्यापर्यंत पाच लाख महिला ज्या आहेत त्यांची नावं रद्द करण्यात आलेली होती आणि त्याच्याचमुळे अजून आठ मार्चपर्यंत म्हणजे साधारणतः महिला दिनानिमित्त महिला दिनापर्यंत बऱ्याच महिलांची नावं जी आहे ती कट होऊ शकतात, बाद होऊ शकतात. त्याच्यामुळे बऱ्याच महिलांना आठ मार्चला दोनही हप्ते जे येणार आहेत तर त्यापैकी बऱ्याच महिलांना ते येऊ शकत नाही. पण जर तुम्ही कोणतेही म्हणजे सर्व निकषांमध्ये बसत असाल, अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमच्या अकाउंटला आठ मार्चपर्यंत पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. बघा, आदितीताई तटकरे असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितजी पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, या सर्वांनी जेव्हा आपल्याला सर्व गोष्टींची आश्वासनं दिलेली आहेत तर ते जेव्हा सांगतात की या तारखेला तुम्हाला पैसे जमा होतील, आता पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे, तर या गोष्टी ज्या आहेत त्या खऱ्या असतात. आणि आज आदितीताई तटकरे यांनी हे सांगितलेलं आहे की फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तर तो आठ मार्चला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. काही तांत्रिक कार्यांमुळे किंवा कारणांमुळे हा हप्ता जो आहे फेब्रुवारीचा तर फेब्रुवारीमध्ये तो देण्यात आला नाही. मागे जाऊन बघाल तर मार्च जेव्हा जुलै महिन्यामध्ये ही योजना सुरू झाली तर बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेले नव्हते. जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्यांमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, त्याच्यानंतर जू ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणतः अठरा एकोणीस ऑगस्ट रोजी बऱ्याच महिलांच्या अकाउंटमध्ये एकत्रितरित्या तीन हजार रुपये जमा झालेले होते. म्हणजे जून आणि ऑग जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे पैसे जे आहेत ते महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले होते. तर त्याचप्रमाणे याही वेळी तसंच होणार आहे. आठ मार्च रोजी म्हणजे महिला दिन आहे आणि महिला दिन आपल्या सर्वांना माहीत आहे, महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असतो. तर त्यानिमित्त एकतर महिलांना गिफ्ट व्हावं म्हणून किंवा मग काहीतरी तांत्रिक अडथळे आले म्हणून, पण एकत्रितरित्या किंवा मग असं समजून चला की आजपर्यंत जी आहे ती चेकिंग चालू आहे आणि इथून पुढे आठ मार्चपर्यंत ती चालू असणार आहे. तर या सर्व कालावधीमध्ये तुम्हाला हे जे आहे तर याचा कालावधी जो आहे तर त्या कालावधीमध्ये त्यांनी चेकिंग सुरू ठेवलेलं असेल, कोणाकडे फोर व्हीलर आहे, कोण आयकरदाता आहे, याची सर्व माहिती जी आहे ती आर टी ओ ऑफिसकडून किंवा आयकर ऑफिसकडून ते घेत असतील आणि त्याची इन्क्वायरी जी आहे ती सुरू असणार आहे. आणि म्हणूनच एवढा वेळ जो आहे तो या गोष्टीसाठी लागत आहे की ज्या महिला ज्या आहेत त्या अपात्र असतील तरीसुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाऊ नयेत यासाठी ही सर्व तरतूद असावी. म्हणूनच आठ मार्च महिला दिनानिमित्त महिलांना तीन हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे पैसे जे आहे ते एका महिन्याचे नसून दोन महिन्यांचे म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च असे दोन महिन्यांचे पैसे जे आहे ते एकत्रितरित्या महिलांना जमा होणार आहे. महिला दिनानिमित्त हेच मोठं गिफ्ट समजावं आणि ते स्वीकार करावं. कारण बघा, आठ मार्च जो आहे, आता आठ मार्चला जर महिलांना पैसे मिळाले नसते किंवा मिळाले नाही तर यावेळी महिला ज्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये रागवतील किंवा मग त्यांना असं वाटेल की ही योजना जी आहे ती शंभर टक्के बंद होणार आहे. तर त्याच्यामुळे आठ मार्चला हा निधी जो आहे तो प्रत्येकीच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तुमचं बँक खातं जर तुम्हाला आज आजपर्यंत पैसे आलेले असतील तर नक्कीच आठ मार्चला सुद्धा पैसे येतील, जर तुम्ही नियमांमध्ये निकषांमध्ये बसत असाल तर. पण जर तुम्ही नियमांमध्ये निकषांमध्ये बसत नसाल तर तुमचं नाव जे आहे ते बाद सुद्धा होऊ शकतं. त्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहे आणि त्या होणार आहेत. तर याबद्दल जशी माहिती येईल ते मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा पण माहितीपूर्ण व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. धन्यवाद.